आज थोड्याशा व्यथित मनाने मी आपल्याशी संवाद साधतो आहे. कारणं स्पष्ट आहेत. दोन कारणांवरती, दोन विषयांवरती आज मी बोलणार आहे. एक, जो आपल्या देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असलेला विषय, महाराष्ट्रातल्या अपात्र आमदारांच्या बाबतीतला सर्वोच्च न्यायालयाच्या कालच्या निकालाबद्दलचा माझं मत आहे. आणि दुसरं साहजिकच आहे, मराठा आरक्षणाचा विषय आता चिघळलेला आहे, पेटलेला आहे. ठिकठिकाणी आंदोलनं होत आहेत, काही ठिकाणी रोज मराठा तरुण आत्महत्या करतायत, त्याहीबद्दल मी विस्ताराने बोलणार आहे. पण सुरुवातीला काल जो सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल किंवा आदेश दिलेले आहेत त्याच्याबद्दल मला बोलणं भाग आहे. याचं कारण असं, मी दसऱ्याच्या माझ्या मेळाव्याच्या भाषणात बोललो होतो, अपात्रतेचा निर्णय हा एक आहेच, पण त्यानिमित्ताने सर्वोच्च न्यायालयाचं अस्तित्व, सर्वोच्च न्यायालयाचं महत्त्व आपल्या देशात काय आहे, काय असणार आहे आणि त्याच्यावरती आधारित देशाची घटना जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे ती आणि देशातली लोकशाही ह्यापुढे टिकणार आहे की नाही या निर्णयाकडे केवळ आपल्या देशातल्याच नागरिकांचं नव्हे तर जगातल्या सर्व नागरिकांचं लक्ष आहे. कारण आपला देश हा आता जागतिक लोकसंख्येत नंबर 1चा देश आहे. त्याच्यामुळे सर्वात मोठी लोकशाही ही आपल्या देशात आहे आणि तीच लोकशाही जर धोक्यात आली असेल तर आपण सगळेजण आणि त्याचबरोबरीने सर्वोच्च न्यायालय काय करते यावरती सगळ्यांचं लक्ष आहे. लवाद हा निर्णय मानणार आहे की नाही, आदेश मानणार आहे की नाही, कारण असे जर का हे लवाद ट्रायब्युनल सर्वोच्च न्यायालयाचे निकाल न जुमानता आपल्या मर्जीने आपल्या मस्तीने वागायला लागले तर मग या देशाची जी काही हाल जे काही होतील ते कोणालाही सावरता येणार नाही. आणि काल जो आदेश अत्यंत स्पष्ट शब्दात सर्वोच्च न्यायालयाने इथल्या लवादाला दिलेला आहे, म्हणजे नार्वेकरांना दिलेला आहे, तो अनिल तुम्हाला मी सांगतो, जरा वाचून दाखवा. हा एवढ्यासाठी आपणही आपल्याकडे तो आलेला आहे, पण काल संध्याकाळी माझ्या बातम्यात किंवा वाचनात असं आलं की नार्वेकर असं म्हणाले की अजून मी तो काय वाचलेला नाही आहे, मी असं ऐकलेलं आहे मग वगैरे वगैरे वगैरे, हे त्यांचे सगळे जे काय आहे, तर त्याच्यासाठी केवळ त्यांनाच नव्हे तर राज्यातील सर्व जनतेला हा नेमका आदेश आहे, निर्देश आहेत तरी काय हे कळलं पाहिजे. आणि मी तर माझ्या मुंबईतल्या आणि सर्वच आमदारांना असं सांगणार आहे, सर्वच आमदारांना, आज अंबादास तुम्ही पण आहात, सर्वच आमदार जर नार्वेकर मुंबईत असतील तर त्यांना याची कॉपी मुद्दामून द्या आणि त्यांच्यासमोर पण एकदा त्याचं वाचन करा. जरा तुम्ही याचं एक दोन ओळी ज्या आहेत ते वाचून दाखवा, म्हणजे मग मी पुढच्या विषयावर येईल.
काल सर्वोच्च न्यायालयाने नाही, नाही.
इकडे जायचं.
काल सर्वोच्च न्यायालयाने जे काही आदेश दिलेत त्या आदेशाचा थोडक्यात अर्थ असा आहे की शिवसेनेने जी काही पिटिशन्स केली होती आमदार अपात्रतेच्या बाबतीमध्ये, या बाबतीमध्ये अध्यक्षांकडनं एक वेळापत्रक सादर केलं जाणार होतं आणि ते वेळापत्रक सादर करताना काल त्यांनी एक ॲफिडेविट दिलं आणि त्या ॲफिडेविटमध्ये त्यांनी असं सांगितलं की 28 फेब्रुवारीपर्यंत आम्हाला वेळ हवा आहे. त्याची दोन कारणं त्यांनी दिली होती की दिवाळीची सुट्टी आणि अधिवेशन. परंतु या बाबतीत तीव्र नापसंती व्यक्त करून सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की आम्ही ऑलरेडी सगळं प्रकरण सेट केलेलं आहे, या बाबतीत आपल्याला निर्णय घ्यायचा आहे आणि तो निर्णय घेण्यासाठी एवढे दिवस काही थांबायची गरज नाही, कारण हे दोन विषय जरी बाजूला काढले तरी जवळपास 30 दिवस आपल्या हातात उरत आहेत आणि म्हणून ही जी पिटिशन्स आहेत, आमचं 16 जणांचं पिटिशन आणि गोगावलेंचे केलेलं पिटिशन, या दोन्ही पिटिशनचा निर्णय आणि त्यावरचा म्हणजे त्याची सुनावणी आणि त्यावरचा निर्णय हा 31 डिसेंबर पूर्वी तुम्हाला घ्यावाच लागेल, अशा प्रकारचे स्पष्ट आदेश त्यांनी काल दिलेले आहेत. आणि त्या बाबतीमधली पुढील सुनावणी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ठेवली आहे. म्हणजे या बाबतीमध्ये अध्यक्ष म्हणजे ट्रायब्युनल काय करते आणि त्यांनी आपल्या अंमलबजावणी निर्णयाची केली आहे की नाही हे बघण्यासाठी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा सुनावणी घेतलेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा अंतिम निवाडा हा 31 डिसेंबरपूर्वी हा करावाच लागेल. तो जर केला नाही तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल आणि त्याची तीव्र दखल न्यायालय 31 तारखेच्या नंतर जी पहिल्या आठवड्यात जानेवारीच्या सुनावणी ठेवलेली आहे त्याच्यात ती घेईल.
ठीक आहे. याचाच अर्थ असा की घटनेनुसार जर का न्यायनिवाडा झाला आणि जो होईल ह्याची मला खात्री आहे, कारण मी परंपरेच्या बाबतीत सुद्धा दसरा मेळाव्यात बोललेलो आहे. महाराष्ट्राला सुद्धा एक न्यायदानाची परंपरा आहे जी रामशास्त्री प्रभुणे यांच्या नावाने आज सुद्धा आपण म्हणतो की रामशास्त्री बाणा, सत्ताधीशांपुढे न झुकता, समोर सत्ताधीश किती बलवान असला तरी त्याच्याही समोर न झुकता न्याय देण्याची परंपरा ही महाराष्ट्राने देशालाच नव्हे तर जगाला दाखवलेली आहे. आणि त्याच परंपरेला जागून केवळ शिवसेनेलाच नव्हे तर लोकशाहीला न्याय मिळेल याची मला खात्री आहे. आणि असं होईल याची खात्री असल्यामुळे 31 डिसेंबरला सरत्या वर्षाला आणि अपात्र सरकारला आपण निरोप देऊ हाही माझ्या मनामध्ये विश्वास आहे. आता दुसरा मुद्दा जो आहे आरक्षणाचा, मी त्याहीबद्दल दसरा मेळाव्यात बोललो आहे. परवासुद्धा मी माझं एक पत्रक दिलं होतं, पण अजूनही काही मार्ग निघत नाही आहे. काल एक मीटिंग मुख्यमंत्र्यांनी घेतली, पण त्या मीटिंगला माझ्या माहितीप्रमाणे दोन्ही उपमुख्यमंत्री हजर नव्हते. एका मुख्यमंत्र्यांना डेंगी झालंय असं कानावर आलं आणि दुसरे उपमुख्यमंत्री हे मराठा महाराष्ट्र याहीपेक्षा भाजपाचा प्रचार करायला रायपूरला गेले होते. म्हणजे ज्यांना आपल्या राज्यामध्ये सगळं जळत असताना, लोक रस्त्यावरती उतरली असताना, तरुण आत्महत्या करत असताना देखील पक्षाचा दुसऱ्या राज्यातला प्रचार महत्त्वाचा वाटतो, अशी लोकं हे या समाजाला न्याय देऊ शकतात का? हा एक प्रश्न ज्याच्या त्याच्या मनातला आहे, तोच मी आज बोलतोय. मी आपल्या माध्यमातून जरांगे पाटलांना सुद्धा विनंती करतोय, जी विनंती मी त्यांना भेटलो होतो तेव्हा केली होती की कृपा करून तुम्ही टोकाचं पाऊल उचलू नका. तुमच्यासारख्या लढवय्यांची राज्याला आणि समाजाला गरज आहे. तुम्ही सुद्धा आणि मराठा समाजातल्या तरुणांना सुद्धा मी विनंती करतोय की कृपा करून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलू नका. आणि त्याचबरोबरीने आपापसात कुठे मतभेद होतील, जाळपोळ होईल, भांडण होईल असं काही करू नका. कारण आज सकाळी जरांगे पाटलांनी सुद्धा तेच म्हटलेलं आहे की जाळपोळ करण्यामागे दुसरे कोणतरी असू शकतात. मग हे दुसरे कोण जरी असतील तर त्यांचं षडयंत्र हेच आहे की महाराष्ट्राला बदनाम करून टाकायचं. एक तर महाराष्ट्रामध्ये येऊ शकणारे उद्योगधंदे यांनी गुजरातकडे पळवले, इतर राज्यात पळवले आणि महाराष्ट्र असा बदनाम करायचा की नवीन उद्योग महाराष्ट्रात येणारच नाही. आणि अशी परिस्थिती उद्भवली तर मग नोकऱ्या मिळणार कुठून? तर त्याहीपेक्षा मला असं वाटतं की आज महाराष्ट्रामध्ये एक अस्वस्थता आहे, सर्व समाजाच्या मनात भीती आहे की आपलं काय होणार. मराठ्यांना त्यांचं आरक्षण, त्यांचा न्याय हक्क हा मिळालाच पाहिजे, याच्याबद्दल दुमत नाही. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मराठे स्वाभिमानी आहेत, त्यांना दुसऱ्याच्या पानातलं वाढलेलं खेचून घेण्याचा कुठेही त्यांची इच्छा नाही, तशी त्यांची मागणी नाही. मराठा समाज आहे, धनगर समाज लढतो आहे, ओबीसीच्या मनामध्ये धाकधूक आहे, आदिवासींच्या मनामध्ये धाकधूक आहे, आपलं काय होणार. जर मुख्यमंत्र्यांची शपथ घेतली छत्रपती शिवाजी महाराजांची, ती शपथ त्यांनी गादीवर बसल्यानंतर 1.5 वर्षानंतर का घेतली? मधल्या काळामध्ये त्यांनी हा प्रश्न सोडवायला काही हरकत नव्हती. आणि आज सुद्धा जर ते राज्याच्या पातळीवरती हा विषय सोडवत असतील तर काही करा, पण मार्ग काढा. आमच्याशी मी मागेही बोललो, बोलूही नका, तुम्ही मार्ग काढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या सोबत आहे. पण महाराष्ट्राची जी एकजूट आहे, महाराष्ट्राची जी एकता आहे, ती संपवण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर महाराष्ट्राने सुद्धा सावध होण्याची आज गरज आहे. आज सुद्धा मंत्रिमंडळाची ते काहीतरी बैठक घेत आहेत, त्याच्यामध्ये आपण वाट बघूया. जी काही एक अपेक्षा त्यांच्याकडनं आहे की सर्व समाजाचा हक्क, समाजाचे हक्क आहेत, त्याला कुठेही धक्का न लावता मराठा आणि धनगर समाजाला ते आरक्षण देऊ शकत असतील, आनंद आहे. आणि न पेक्षा हा जो विषय आहे हा लोकसभेमध्ये सोडवण्यासारखा आहे, कारण आपल्याला सर्वांना कल्पना आहे की दिल्ली सरकारच्या बाजूने सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला होता तो देखील लोकसभेमध्ये पाशवी बहुमताच्या बळावरती भारतीय जनता पक्षाने कसा वळवला हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे ही टक्केवारीची जी काही गोष्ट आहे ती लोकसभेमध्ये आपण सोडू शकतो. जर हे विशेष अधिवेशन राज्य म्हणजे राज्यामध्ये विधिमंडळाचं घेऊन प्रश्न सुटत असेल जरूर घ्या, पण त्यापेक्षा मला असं वाटतं संसदेचं विशेष अधिवेशन घेऊन तात्काळ हा प्रश्न सोडवला जाऊ शकतो. जी मागणी मी जरांगे पाटलांच्या समोरच गणपतीच्या दिवसात जेव्हा एक खास अधिवेशन संसदेचं बोलवलं गेलं होतं तेव्हाही केली होती, तीच आज करतो आहे. आणि त्याच्यासाठी एक पाऊल म्हणून आता सगळीकडे एक असं सुरू झालेलं आहे की ज्यांना ज्यांना कळलं की आपण 31 डिसेंबरनंतर अपात्र होणार आहोत ते राजीनामा द्यायच्या तयारीत आहेत. म्हणजे काय होतंय की गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी काहीतरी करतोय, तर त्याच्यात मला जायचं नाही आहे. मी महाराष्ट्रातल्या केंद्रीय मंत्र्यांना एक विनंती करतोय की या आमदारांनी आणि खासदारांनी राजीनामे त्यांचं कर्तव्य म्हणून जरी दिले तरीसुद्धा मोदी सरकारवरती काही परिणाम होणार नाही आहे. आज देखील आपण वृत्तपत्रात पाहिलं असेल, मेरी माटी मेरा देश का असं काहीतरी केले ना, म्हणजे माझी माती माझा देश, पण त्या देशात माणसं आहेत हेच जर पंतप्रधान विसरत असतील तर त्या जाहिरातीला काय अर्थ नाही आहे. मी अनेकदा म्हटलेलं आहे की माझा देश म्हणजे देशातली माती दगड धोंडे नव्हे तर देशातली माणसं ती अस्वस्थ असतील तर पंतप्रधानांचं हे सुद्धा एक कर्तव्य आहे की काय चाललंय आपल्या देशामध्ये, काय राज्यामध्ये, मणिपूर जळतंय, महाराष्ट्र पेटतोय आणि तुम्ही काहीच करत नाही, येऊन नुसतं राजकीय भाषण करून जात आहे. तर त्यापेक्षा मला असं वाटतं की जशी आज राज्याची कॅबिनेट मिटिंग आहे तशीच कधी असते केंद्राच्या कॅबिनेटची मिटिंग मला कल्पना नाही आहे. त्या कॅबिनेट मिटिंगमध्ये या महाराष्ट्रातील सर्व मंत्र्यांनी, मग त्याच्यामध्ये आपले नितीनजी गडकरी आहेत, कराड आहेत, भारती पवार आहेत, कपिल पाटील आहेत, रावसाहेब दानवे आहेत, पियुष गोयल सुद्धा आहेत, कारण पियुष गोयल यांचं सगळं आयुष्य इकडेच गेलेलं आहे. त्यांनी जे काही नाव कमावलं ते आणि त्यांच्या आईवडिलांनी, म्हणजे घराणेशाहीबद्दल मी बोलत नाही, पण त्यांचे वडील आणि त्यांची आई या सुद्धा भाजपच्याच कार्यकर्त्या होत्या. तर पियुष गोयलनी सुद्धा कॅबिनेटमध्ये हा विषय पंतप्रधानांच्या समोर मांडला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे एक संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळेला चिंतामणराव देशमुख होते, अर्थात चिंतामणराव देशमुखांची बरोबरी यांच्यापैकी कोणीही करू शकणार नाही, तेवढ्या उंचीचं यांच्यापैकी कोणीही नाही, पण चिंतामणराव देशमुखांनी मुंबईमध्ये जो गोळीबार झाला होता, मोरारजी सरकारने केला होता, त्याच्या चौकशी करण्याचा एक नकार दिला गेला होता, चौकशीला नकार दिला होता. आणि तेव्हा चिंतामणराव देशमुख, तेव्हा नेहरूंची सुद्धा एक रुबाब होता, एक दहशत होती, त्यांच्यासमोर कोणी बोलत नव्हतं, पण चिंतामणराव उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही या गोळीबाराची चौकशी करत नाही याचा अर्थ तुमच्या मनात माझ्या महाराष्ट्राच्या बद्दल आकस आहे, मला तुमच्या मंत्रिमंडळात राहायचं नाही, हा घ्या माझा राजीनामा. तसं या 6-7 जे काही मंत्री आहेत त्या मंत्र्यांनी महाराष्ट्राच्या या अस्वस्थतेबद्दल पंतप्रधानांना सांगायला पाहिजे की आपण महाराष्ट्रात येऊन गेलात, महाराष्ट्र पेटतोय, जातीपातीमध्ये भिंती उभ्या राहत आहेत, सर्वसमावेशक असं आरक्षण तुम्ही देणार आहात की नाही, आणि जर देणार नसाल तर आम्ही तुमच्या मंत्रिमंडळात राहू इच्छित नाही, हा घ्या आमचा राजीनामा. तर आणि तर हा प्रश्न पुढे सोडवला जाईल. आणि मंत्रिमंडळाने राजीनामा दिल्यानंतर सुद्धा जर का पंतप्रधानांवरती काही परिणाम होणार नसेल तर मग मी असं म्हणेल की मग महाराष्ट्रातल्या सर्व पक्षाच्या 48च्या 48 खासदारांनी एकजुटीने राजीनामा द्यावा. एकजुटीने. महाराष्ट्राची ताकद काय असते, महाराष्ट्र कसा एकवटतो, नेहमी आपण जे म्हणतो ना महाराष्ट्राने देशाला दिशा दाखवली, ती वेळ आता आलेली आहे. जी हुकुमशाही हुकुमशाही मी म्हणतो ती तोडून मोडून टाकण्याची आत्ताच वेळ आलेली आहे. मराठा समाज आहे, धनगर आहे, ओबीसी आहे, आदिवासी आहे, सगळे समाज आहेत, त्यांना समाधानी करण्यासारखं आरक्षण हे पंतप्रधानांनी दिलंच पाहिजे, लोकसभेमध्ये हे दिलं गेलं पाहिजे. आणि त्याच्यात केंद्र सरकार जर हात वर करत असेल तर मग महाराष्ट्रातल्या या मंत्र्यांना मंत्रिमंडळात राहण्याचा काही अधिकार नाही. म्हणून मी सर्व मंत्र्यांना सांगतोय की तुम्ही ज्या वेळेला केंद्रीय कॅबिनेट मीटिंग असेल तेव्हा पंतप्रधानांसमोर त्यांना सांगा की बाकीचे विषय बाजूला ठेवा, हा पहिला आमचा मुद्दा आहे, याच्यावरती काय ते सांगा, नाहीतर हा आमचा राजीनामा आहे. एवढं धाडस त्यांनी दाखवावं अशी माझी अपेक्षा आहे.
काल महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं अनेक ठिकाणी
मी त्याच्यावरतीच बोललोय.
जाळपोळ अनेक लोकांवरती 307चा गुन्हा दाखल केलेला आहे.
नाही, ही जुलूम जबरदस्ती आहे. मी आणखीन पण काही वाचले की शासन आपल्या दारी म्हणून जे काही थोतांड चाललेलं आहे तो कार्यक्रम नीट होण्यासाठी आमच्यासह काही इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या, म्हणजे शासन आपल्या दारी आणि पोलीस आपल्या घरी, हा कोणता प्रकार आहे? हे कोणतं सरकार आहे?
मुख्यमंत्री असं म्हणतायत कालच्या बैठकीमध्ये की हे मागच्या सरकारचं फेल्युअर आहे, सर्वोच्च न्यायालयात बाजू मागच्या सरकारला व्यवस्थित मांडता आली नाही.
मागच्या सरकारमध्ये ते सुद्धा होते. आणि एक नीट लक्षात घ्या की ज्या वेळेला आमचं सरकार आलं त्याआधी सर्वोच्च न्यायालयात ही केस गेलेली होती. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही त्यांच्या वकिलांमध्ये कुठेही फरक केलेला नव्हता. जे वकील आधीच्या सरकारने नेमले होते तेच ते नेमले होते. जी काय माहिती होती ती वेळेवर दिली गेलेली होती. पण साधी साधी गोष्ट आहे, नुसतं स्वतःचे कपडे झटकून चालणार नाही. आता तुम्ही बसलेला आहात, तुम्ही महाराजांची शपथ घेतलेली आहे, प्रश्न सोडवतात की नाही एवढं पहिले सांगा.
सर, हिंदी
उद्धवजी, उद्धवजी.
नहीं, अभी इतनी सारी बात मैं हिंदी में कैसे कर सकता हूँ? आप बताओ.
सर, मराठा आरक्षण पे बोलिए सर.
राज्यभरामध्ये तनावाचं वातावरण.
सर, मराठा आरक्षण पे बोलिए.
तुम्ही जो मुद्दा मांडला, भावनिक आणि पंतप्रधानांवर एक दबाव निर्माण करण्याचा सुद्धा नाही, पण
नाही नाही, दबावाचं नाही मी म्हणत आहे, पण प्रश्न सोडवण्यासाठी शेवटी मुळापर्यंत जाण्याची गरज आहे. विधानसभेचं अधिवेशन घेऊन हा प्रश्न सुटत असेल तो मागेही आपण केलेला आहे. आज अधिवेशन घ्यायचं तर आत्ता अधिवेशन घ्या, आमची तयारी आहे, आम्ही पूर्णपणे या आरक्षणाच्या बाजूने आहोत, पण विषय सोडवा.
नाही, पण कोर्टात हा मुद्दा नाही.
म्हणूनच मी ते दुसरं उदाहरण दिलं की एक तर कोर्टाचा निकाल फिरवण्याचा अधिकार लोकसभेला आहे, जो त्यांनी दिल्ली सरकारच्या बाबतीत केला, पण ही टक्केवारीची जी काही एक अडचण आहे ती सोडवण्याचा सुद्धा अधिकार केवळ आणि केवळ संसदेला आहे असं मला वाटतं. त्या पलीकडे जर कोणी आणखी हुशार असतील त्यांचा सल्ला घ्या, पण हा विषय सोडवा.
12 आमदार उपोषणाला बसलेले आहेत. मंत्रालयाच्या समोर 12 आमदार.
सर, जिस तरीके से महाराष्ट्र में आरक्षण के मुद्दे को लेकर हर जगह
मैंने जैसे अभी अभी कहा कि महाराष्ट्र आज तक तो शांत था. मैंने इसलिए सारे लोगों को धन्यवाद भी दिया था, जरांगे पाटिल साहब को भी मैंने धन्यवाद कहा था, लेकिन अब लग रहा है कि स्थिति हाथ से बाहर निकल रही है और मैं सब लोगों को एक विनती करता हूं कि आपस में लड़ाई कर कर कुछ होने वाला नहीं है. अगर कुछ करना है, क्योंकि कुछ सांसद इस्तीफा देना चाहते हैं या देने की कोशिश कर रहे हैं, कुछ विधायक देने की कोशिश कर रहे हैं, कुछ विधायकों ने इस्तीफा दिया और सांसद ने दिया तो भी केंद्र सरकार पर कुछ असर होने वाला नहीं है. और इसलिए मैं कह रहा हूँ कि जितने केंद्रीय मंत्री महाराष्ट्र से हैं, वो नितिन जी है, पीयूष गोयल है, रावसाहेब दानवे आहेत, कराड आहेत, भारती पवार आहेत, कपिल पाटिल आहेत, और कितने होंगे पता नहीं. उनको मैं कह रहा हूँ कि आज, कल, परसों जब भी केंद्रीय कैबिनेट मीटिंग होगी तो अपने प्रधानमंत्री जी के सामने ये बात रखो और उनको कहिए, प्रधानमंत्री जी, आज तक तो हमने आपकी बात सारी बातें मान ली, सब मन की बात भी सुन ली, लेकिन अब जन की बात सुनो. महाराष्ट्र में ये स्थिति है, आप करने वाले हैं या नहीं है? अगर हाँ है तो जल्दी करो, नहीं है तो हम इस्तीफा देना चाहते हैं, हम आपके कैबिनेट में नहीं रह सकते. इतनी हिम्मत तो उन्होंने दिखानी चाहिए.
तुम्ही मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या अनेक विषयांवर पंतप्रधानांची भेट घेतलेली आहे. जो आता सध्या ज्वलंत मुद्दा आहे महाराष्ट्रातला, तुमची तयारी आहे का पंतप्रधानांना भेटून या हा मुद्दा मांडण्याची?
मी कधी मी या विषयासाठी पंतप्रधान भेटायला मला काहीच अडचण नाही आहे, पण मी मुख्यमंत्री असताना जे विषय मांडले होते त्याची दखल नाही घेतली गेली. आत्ता ते माझी मी बोलल्यानंतर ऐकत असेल, मी आत्ता तुमच्या समोर मी पंतप्रधान भेटायला जायला तयार आहे. पण जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांच्यातल्या राजी नाराजीच्या नाटकासाठी मंत्रिमंडळ विस्तार मंत्री याच्यासाठी दिल्लीत जातात, ह्याच्यासाठी एकदा तरी गेलेत का आत्तापर्यंत? का गेले नाहीत? सगळे समाज हे सगळे अस्वस्थ आहेत. म्हणजे मराठा समाज रस्त्यावरती उतरलेले आहेत, धनगरसुद्धा आतून धुमसत आहेत, ओबीसी अस्वस्थ आहेत, आदिवासी अस्वस्थ आहेत. या समाजांना शेवटी रिकामं पोट भरण्याची जबाबदारी कोणाची आहे? आणि म्हणून मी परत परत सांगतोय की महाराष्ट्रामध्ये आगी पेटवायच्या की जेणेकरून महाराष्ट्र बदनाम होईल. एक तर येऊ घातलेले उद्योगधंदे हे त्यांच्या त्यांच्या राज्यात त्यांनी नेले, मुंबईचं सुद्धा महत्त्व ते मारतायत, सगळं काही त्यांच्या गुजरात, अहमदाबाद, सुरतला सगळं ते घेऊन जात आहेत. असं जर का वातावरण चिघळलं तर उद्योगधंदे येणार नाहीत, त्यांचं काम होतंय.
नाही, पण आता जो हिंसाचार सुरू आहे, आता जो हिंसाचार सुरू आहे, तुम्हाला असं वाटतं याआधी मराठा मोर्चा जवळपास 58 मराठा मोर्चा निघाले, शांततेत निघाले, पण आता जे आंदोलन सुरू आहे, हिंसाचार सुरू झालेला आहे, दगडफेक, जाळपोळ, आंदोलन भरकटलंय असं तुम्हाला वाटतं?
सर, बहुत सारे महत्वपूर्ण विषय हैं।
नाही, मी आत्ता त्याच्याबद्दल काही भाष्य करणं योग्य नाही आहे, कारण शेवटी प्रत्येकाचा एक संयमाची सीमा असते. जरांगे पाटील या विषयात ती सकाळी बोलत, मी ते अजून नीट ऐकलेलं नाही, पण मी पुन्हा सगळ्यांना एक विनंती करतोय की कृपा करून आपापसामध्ये अशी दंगली भडकवणं हे योग्य नाही. शेवटी आपल्या मराठी माणसाचं, मराठ्यांचं नुकसान होतं आहे. जिकडे न्याय मिळणार आहे तिकडेच आपल्याला आता त्या रोखाने प्रयत्न करावे लागतील. मी परत एकदा सांगतो की महाराष्ट्रातले जेवढे कॅबिनेट मंत्री दिल्लीच्या मोदी सरकारमध्ये आहेत त्यांनी तातडीने मोदींची भेट घेण्यापेक्षा कॅबिनेट बैठकीमध्ये सर्व विषय बाजूला ठेवून महाराष्ट्रातली अस्वस्थता मोदींच्या समोर मांडावी आणि जर पंतप्रधान ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करायला तयार नसतील तर मात्र मला असं वाटतं या सर्व मंत्र्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे.
Sir, आपण पाहिलं तर मग प्रत्येक जे सरकार आहे, प्रत्येक पक्षाच्या
Sir, इतने गंभीर विषय, सर, सर, इतने गंभीर विषय,
उद्धवजी, उद्धवजी, आमदार अपात्रता प्रकरणाचा एक प्रश्न आहे.
संयुक्त बैठका सुरू आहेत. एकनाथ शिंदे यांनी देखील
एक कोणतरी एकाने विचारा ना.
सर, इतने गंभीर विषय, सर, इतने गंभीर विषय
अरे मला
सर, एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पक्षातील आमदारांची बैठक बोलवली आहे.
शुरू है यहाँ पे।
काल देवेंद्र फडणवीस यांनी देखील कोर कमिटीची बैठक घेतली, अजित पवार यांनी देखील आमदारांची बैठक बोलवली. तर संयुक्त बैठका घेण्यापेक्षा सर्व पक्षीय आमदारांची बैठक किंवा नेत्यांची बैठक का घेतली जात नाही असं
सर, उद्या सर्वदलीय बैठक बोलवली आहे सीएमनी, त्यात तुम्ही
नाही, ऐका एक मिनिट. अरे जरा ऐका ना, जरा एका प्रश्नाचं उत्तर देऊया. आता म्हणजे मी म्हटलं ना तुम्हाला की काही खासदारांनी राजीनामे दिले, हे कोण आहेत जे सत्तेमध्ये आहेत त्यांनी? अरे सत्तेत आहेत तर प्रश्न सोडवा ना, राजीनामे कशाला देताय? मंत्र्यांनी राजीनामा दिले पाहिजेत. सत्तेत आहे तर जाऊन बसा तुम्ही, मुख्यमंत्र्यांच्या तिकडे बसा, उपमुख्यमंत्र्यांकडे, पंतप्रधान. तुम्ही खासदार आहात ना तर जा ना संसदेत, आणि संसदेत आवाज का नाही उठवला आजपर्यंत?
देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस
सर, आपने कहा कि सांसद
एक एक अरे एक एक मिनिट जरा एक.
यांच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी
Sir, इधर भी sir, sir, sir,
अरे मला एकाचं तरी उत्तर देऊ ना.
एकाने बोला, एकाने.
मला वाटतं ठीक आहे, चला.
एकाने बोला.
हा सगळ्यांना जय महाराष्ट्र.
चर्चा हो रही है,
एकाने प्रश्न विचारणार असेल तर मी बोलतो, नाही तर सोडा.
आहे.
चर्चा हो रही है, वेपन का मैसेज आया।
उद्धवजी, आमदार अपात्रता प्रकरणात एक प्रश्न आहे की नुकतीच देवेंद्र फडणवीस यांनी TV9 मराठीला मुलाखत दिली होती. त्यात ते असं म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पात्र ठरतील याविषयी मी आत्मविश्वासाने सांगू शकतो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढल्या जातील, पण जर ते अपात्र ठरले तर त्यांना विधान परिषदेवर निवडून आणलं जाईल आणि मुख्यमंत्री केलं जाईल.
त्यांना गद्दारांची बाजू घेण्यासाठी, तोडगा काढण्यासाठी वेळ आहे, पण न्याय हक्कासाठी जे आत्महत्या करतायत, जे उपोषणाला बसतायत, आंदोलनं करतायत, त्यांच्यासाठी त्यांच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी वेळ नाही. ते आंदोलन चिघळलं असताना त्यांच्या पक्षाच्या प्रचारासाठी रायपूरला जात आहेत, त्यांच्याकडनं अपेक्षा काय करायची? ठीक आहे, सगळ्यांना जय महाराष्ट्र. हां.